श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अत्यंत महत्वाच्या कामाला प्रारंभ करावा आणि श्री गजाननाचं वरदान असावं, त्या कार्यसिद्धीची निश्चिंतता प्राप्त व्हावी. त्याप्रमाणे आज गजाननाला स्मरण करून मी माझं कठोपनिषदाचं वाचन करीत आहे. तर सर्वात महत्वाचा म्हणजे परमात्मा सर्व नित्य अनित्यतेपासून वेगळा असणारा, कुठल्याही प्रकारच्या भवबाधेची चिंता नसणारा आणि तरल सत्य जे कधी कुणी नाकारू शकणार नाही अशा प्रकारचे म्हणजे तो परमात्मा. अविद्या माम सोमपापूत पापा यज्ञदृष्टा स्वर्गतिं प्रार्थयन्ते ते पुण्यमासाद्य सुरेंद्र लोकम अश्नन्ते दिव्यान दिव्यदेव भोगान ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्तलोकं विशन्ति एवं त्रयी धर्म मनःप्रपन्ना गतागतं काम कामालभन्ते. मोक्ष इच्छिणारे स्वर्गामध्ये जातात, परंतु त्यांचं पुण्य संपलं की त्यांना धर्तीवर लोटून दिले जातं. परंतु परमात्म्यामध्ये विलीन झालेला माणूस हा कधी कधीही कधीही पुनर्जन्माच्या वाटेवर सरकत नाही. एक महान तत्वामध्ये विलीन झालेली ही तत्वज्योती, शांत ज्योती, ती फार महत्वाची आहे. आणि त्यामुळे भूतमात्राच्या उद्धाराचं एकमेव साधन म्हणजे सातत्याने हरिनाम स्मरण करणे. ज्ञानोबारायांनी तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी पहावे दूरदरी. संसारात असूनही आपण वेगळ्या कितीतरी चांगल्या प्रकारच्या पारमार्थिक सूचना आपल्याला या अशा प्रकारच्या सद्विचारातून प्राप्त होतात. आणि ते सद्विचार म्हणजे माणसाच्या जीवनात आलेले काही चांगले क्षण आहेत, काही चांगले असे गोळा केलेले मधाचे थेंब आहेत की ज्यामुळे आपण कुठंतरी आपल्या त्या सर्व साहित्यानिशी उभा राहिलो तर आपल्या पाठीशी भगवंत किती मोठा आहे याची प्रचिती यायला वेळ लागणार नाही. अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे. एकदम परमेश्वर कुणाला कधी भेटू शकत नाही, भेटणार नाही, परंतु तो भेटण्याचे मार्ग तर अवलंबायला पाहिजे. आणि तेच आहे हे परमेश्वराच्या मुखातलं चित स्वरूपाचं गायन. आणि ते गायन आपण करत असताना आपण विसरतो आपण कोणत्या प्रकारच्या मुहूर्ताने कार्य करतो आणि त्या कार्याची सफलता काय, त्या कार्याची यशस्वीतता काय, याचा सर्व विचार करत असताना आपल्या जीवाला भावतं, पटतं, मानतं ते म्हणजे एकतत्व नाम.
अनेक असूनही एकोपी सर्वश्याम, सर्वामध्ये मी परमेश्वर प्रादुर्भूत असून मी एकाच कार्य त्या कार्यावर करू शकत नाही. अन्यायाची बाधा न घडो रे देवा संसारी. आणि मला असं वाटतं की अतिशय महत्वाची गोष्ट ती म्हणजे अतिशय अतिशय महत्वाचा विचार आहे तो म्हणजे जीव, आत्मा, परमात्मा या सगळ्यामध्ये आपण मोक्षाची गवांधी मिळेल, मोक्ष लुटला जाईल असं म्हणतो. नो मोक्ष नो गवांधी नो मुक्ती. जर मला हवंच असेल तर परमेश्वरा तुझ्या पायावर डोकं ठेवताना तुझ्यामध्ये मला विलून करून दे. अत्यंत महत्वाचा विचार. परमेश्वराला काही वाही मागत सुटणं हे खरं जरी अन्यायकारक असलं तरी परंतु माणसाला माणसाच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी, दुःख, वेदना येतात त्याचं निवारण करणारा एकमेव दाता म्हणजे परमेश्वर आहे. आणि त्यामुळेच या परमेश्वराला अनेकांनी अनेक प्रकारे भिजवलं, निवडलं, चढवलं, धावलं, पळलं, सगळ्याला सहग्रहणम अग्रहणम अशा प्रकारे नावं दिलेली आहेत. म्हणजे स्थैर्य आचार्य स्पष्ट भरत आहेत की महत्वाची गोष्ट म्हणजे आपण सर्व प्रकारच्या उपाधी विसरून जाऊन आपण फक्त शरण जायला पाहिजे. ते म्हणजे अहं भूताशय स्थिता प्राणिनां देवाश्रिता प्राणापान समायुक्ता पचामन्यम चतुर्विधम सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानं पोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृत्वेद विदेवचा. तर अशा प्रकारे हा अत्यंत महत्वाचा असा सोहळा माणसाच्या जीवनामध्ये असतो. वेदांत कृत्वेद विदेव चाहम द्वामेव पुरुष, वेदांताला सोडून देऊन अतिशय समोर आणि अतिशय प्रेमळ अशा प्रकारचा भाष्य म्हणते. जर काही नवं झालं तर महत्वाची गोष्ट ही आहे की मोक्ष, मी, अहंपणा या सर्वांना तिलांजली देता यायला हवं. आणि मग संसारो यमतीव विचित्रा, संसार हा विचित्र आहे. मायामयमिदमखिलं दृष्ट्वा भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम. अत्यंत महत्वाच्या अशा प्रकारच्या या गोष्टी आहेत. अहंकार विमूढाचा अर्थ अहंकाराने मोहित झालेला पुरुष स्वतःला सर्व कर्माचा आणि कर्मफळाचा हात. त्याचप्रमाणे अनात्य उपाधित सत्य असते, मात्र अर्थात संसारातील विचित्र अशा प्रकारच्या या ज्या काही कल्पना आहेत त्या म्हणजे मोक्ष प्राप्ती झाली पाहिजे, मला परमेश्वर दिसला पाहिजे. या सगळ्या गोष्टी म्हणजे काल्पनिक मनोरंजन आहे. मी, माझा देह, माझे मन, माझे घर, माझं सर्वस्व काही मला आठवतच नाही. देहधारी विदेही परमात्मा म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीचं शिरोभूषण, ज्यांना तुम्ही अत्यंत शांततेने जर विचार केला तर पटत, आवडतं, ते म्हणजे इतक्या लांब प्रवास जीवनाचा करीत असताना इतक्या जवळ परमात्मा आहे, पण तो आपल्याला कळत नाही. आपल्या आत्म्यामध्ये तो आहे, आपल्या रंध्रारंध्रात आहे, डोळ्यात आहे, दातात आहे, हसत आहोत त्यात आहे, रडत आहोत त्यात आहे, सर्वत्र गो महान अशा प्रकारचा आहे. आणि त्यामुळे या कार्यक्रमाच्या वेळेला काही अत्यंत वेदना सहन करूनही आपल्या ध्येयाप्रत जाणारी माणसं जगात खूप थोडी असतात. त्यातलं हे उदाहरण आहे. या ठिकाणी एक शंका निर्माण होते की माझ्या घरी न शोचती असं मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धे यततामपि सिद्धानां कश्चिन् मां वेत्ति तत्त्वतः. ईश्वर प्रीतमय मनोबुद्धी मनबुद्धी चित्त अहंकार हे सर्व जर परमेश्वराच्या पायाशी नतमस्तक करून ठेवले तर कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन मा कर्मफलेषु ते संगोस्तक कर्म. अशा प्रकारची अवस्था आपली होऊन जाते आणि माणूस सत्याच्या मागे धावताना त्याला हे चिरकालाबाधितच सत्य याचं दर्शन यमाने आज केलेलं आहे. तेव्हा साधक अनेक वेळेला आपल्या अपयशाची कारणे सांगतो, परंतु तसं होत नाही. बुद्धीच्या तरलतेपेक्षाही या परमेश्वराची असलेली एक उत्तम प्रकारची विद्युत कांच सम असलेली त्याची प्रवृत्ती निवृत्ती अधिकार योग हा सर्व तिथं जिथं अप्रिशिएट होईल तीच खरी आपली सत्ता, ती म्हणजे परमेश्वराचे राज दरबारातील स्थान. एवढंच बोलावं लागतं, एवढंच बोलण्यासारखं आहे उपनिषदाच्या बाबतीत. आणि त्यानंतर मग तुमचं काय व्हायचं?
तर अशा प्रकारे आत्म्याचं दर्शन म्हणजेच हिरण्यगर्भाचं दर्शन. ज्याची दर्शनाची कुवती आहे त्याने दर्शन करावं आणि ज्याने नाही त्याने रामरक्षा वाचावी. म्हणजे जगातील सत्य स्वरूप सर्वांच्या नजरेला येऊ शकते. तर आत्मा, परमात्मा, मोक्ष याबद्दलच्या संकल्पना इथं कृतीनं आणि उपनिषदामधून श्रीकृष्णाने प्रत्यक्ष भगवंताने त्या उपाधी केलेले आहेत आणि त्यांचं भवितव्य हे अत्यंत उज्ज्वल. धन्यवाद. धन्यवाद.